माझ्या कवितेचे शीर्षक आहे राजकारणाचा बाजार. मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, करत आहे इथल्या भोळ्या जनतेवरती वार, करत आहे इथल्या भोळ्या जनतेवरती वार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. आपला पक्ष सोडून घालत आहे दुसऱ्या पक्षांचा साज, आपला पक्ष सोडून घालत आहे दुसऱ्या पक्षांचा साज, नाही राहिली या नेत्यांना आपल्या मनाची ही लाज, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, झाला यांचा कार्यकर्ता यांच्याचमुळे लाचार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. जाती धर्माच्या नावावर वाढवलं हे राजकारण, जाती धर्माच्या नावावर वाढवलं हे राजकारण, कधी होणार यांच्या हलकट बुद्धीचं हो मरण, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार. विकासाच्या नावावर फक्त आणि फक्त आश्वासन, विकासाच्या नावावर फक्त आणि फक्त आश्वासन, मग प्रश्न पडतो मला देशाच्या प्रगतीचं कुठं जाते हो सारं धन, मग प्रश्न पडतो मला देशाच्या विकासाचं कुठं जाते हो सारं धन. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे कधी करणार हो निराकरण, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे कधी करणार हो निराकरण, की पेटू देतात अजून किती शेतकऱ्यांचे सरण. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे कधी करणार हो निराकरण, की पेटू देतात अजून किती शेतकऱ्यांचे सरण. देशातला युवक आहे इथे बेरोजगार, देशातला युवक आहे इथे बेरोजगार, तुम्ही फक्त करा राजकारणाचाच बाजार, तुम्ही फक्त करा राजकारणाचाच बाजार. राष्ट्रावर वाढत आहे कर्जाचा भार, राष्ट्रावर वाढत आहे कर्जाचा भार, आणि मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, मांडला या नेत्यांनी राजकारणाचा बाजार, करत आहे इथे भोळ्या जनतेवरती वार, भोळ्या जनतेवरती वार. धन्यवाद.
धम्मरत्न.